एखादा नग पाहू देता का दादा? हे काय भाव गेला बीट?
23.
2300. लालिमा का?
लाली नाही.
किती अशोका?
अशोका.
किती माल आणला होता आज?
5-7 कट्टे.
7 कट्टे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आणि कमीत कमी?
24. कमीत कमी 11.
1100. धन्यवाद दादा. 400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता कोबी. दादा, व्हेरायटी कोणती कोबीची? व्हेरायटी कोणती आहे कोबीची?
कोणती?
ही तुमची कोणती व्हेरायटी?
आमची इकडे आहे. ही सेंचुरी.
400 रुपये क्विंटल गेले ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघाला आज? 650. तुमचं गाव कोणतं भाऊ?
होणार नाही.
तालुका?
सिन्नर.
सिन्नरच्या. धन्यवाद. ओके, 400 रुपये क्विंटल.
काय न्यूज पाठवते काय आमचं?
हो मग. 650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 650 रुपये क्विंटल.
हो, मागे 35.
माऊली, किती माल आणला होता आज? माल किती आणला आज?
माझे 8 गुणी.
3500 round figure.
हा.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
कळवण.
कळवणमध्ये गाव?
साकोरे.
साकोरे. धन्यवाद. 3500 रुपये क्विंटल अशा प्रकारच्या तुरीच्या शेंगा पाहू शकता मित्रांनो. ओके. भाव वाटाणा काय भाव गेला?
2600.
2600. चांगला माल. आज वाटाणा बाहेरून पण आला हो, तिकून मोठी गाडी आली होती. 2600, 2600 रुपये ना दादा. एखादी शेंग आहे का दाखवा. शिवेला आहे हो. 2600 रुपये. बस बस बस. 2600 रुपये क्विंटल वाटाणा मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती दोनच पोते आणले का आज? किती तोडा आहे हा? तोडा किती आहे?
काय नाही, ते लास्टच होतं.
लास्टचं होतं. 3400 गेली ज्वाला मिरची मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3400 रुपये क्विंटल गेला होता ना?
हा.
एक मिनिट, थोडा माल पाहू का? 1300 रुपये क्विंटल. आतून कवळा आहे हा, बाहेरून निबर वाटतंय ना. 1300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1300. ठीक आहे. 2400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2400 रुपये क्विंटल, 2400 रुपये क्विंटल. हा 3000 गेला, 3100. तुमचं गाव कोणतं भाऊ?
पोवाळे.
हां, कुठं आले?
पोवाळे, पोवाळे, बोरगाव पशी.
तालुका? धन्यवाद. किती तोडा आहे हा?
पहिला.
नाव काय याचं? व्हेरायटी?
सरंगती.
शरणगती ना? 3100 रुपये क्विंटल. धन्यवाद. कोणती?
हे.
हां, 4000 रुपये क्विंटल. एकच पोतं का? लिंगामायचे का? बरोबर.
4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, तुमचं गाव लिंगाबेल, तालुका कळवण ना?
हा, कळवा.
एकच पोता आणलं का?
दोन.
किती तोडा या?
पहिला.
पहिला तोडा. धन्यवाद. 4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. काय भाव गेला हा? कोणाचा आहे? तुमचा आहे का? काय भाव गेला भाऊ?
46.
46. कोणती व्हेरायटी? सेमिनस. चांगला गेला. किती वाला आला दादा आज?
आज आहे ना 60-70, 100 एक पोते आहे.
100 पोते. तुमचे तुमचे तेच तर म्हणलं.
आमचे आमचे 6 आहे.
4600 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
जास्तीत जास्त 45-46.
5000 गेला ना वाटते?
नाही, पाच नाही गेला.
नाही ना?
नाही गेलं.
ठीक आहे, बघू. हा काय 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 1400 रुपये क्विंटल वालपापडी. 1400 ना भाऊ? ही 1700 गेली ना? 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वालपापडी 1700 रुपये क्विंटल. तुमची काय भाव गेली? 1610. दादा, किती तोडा या? तोडा किती आहे?
बरेच दिवस झाले.
ठीक आहे, धन्यवाद. गाव कोणतं आपलं?
दुगाव.
सिन्नर.
गिरणारा.
गिरणार का? धन्यवाद. 1610. 2800 रुपये क्विंटल. धरा.
काय राजकुमार, त्याला काय सांगायचं आता?
अशा प्रकारचा माल
16, 17, 18, 21, 20, 21, 22.
2800 रुपये क्विंटल.
22, 2.
बघू दादा एकदा.
काय झालं?
29 वाला, 30 वाला बी आहे, 30 वाला.
30 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. हा घ्या, लेबल ठेवा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 29 रुपये क्विंटल.
नाही का अजून झालं या?
3150 रुपये. 3150 ना वालपापडीचं लेबल मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 650 गेला हा? एवढा कमी? एक मिनिट, भाव नाही का हो? थोडा माल बघू द्या ना.
फोटो काढायचा का?
हां, 650 रुपये क्विंटल, 650. ठीक आहे.
मजुरी नाही वसूल होत.
मजुरी नाही वसूल होत.
कोण आहे तुम्ही?
हा, 1500 रुपये, 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाल पाहू शकता मित्रांनो. 1500 रुपये क्विंटल.
एक लेबल आहे का याचं? काय भाव गेला? 2200 रुपये क्विंटल. 3 पोते का? 5 पोते. कोणतं गाव दादा तुमचं?
दाखवा दाखव.
हा, कुठं आले? कळवणच्या आत. धन्यवाद. 2200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 2200. चला, चांगला गेला. मित्रांनो, आजचे कांदा पातीचे बाजारभाव झालेले आहेत 2000पासून ते 4500 रुपयापर्यंत क्विंटल. 1700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 1700 रुपये शेकडा, 1700 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो. 1700 रुपये शेकडा.
अरे पहिला वक्कल इकडे ना भाऊ.
बापा, 1910 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी
सुपर आहे, सुपर आहे. इकडे सायदरला 10-12 रुपये होते.
1910 रुपये शेकडा. 1.5 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो. ही 1 किलो प्लस जुडी आहे. 1910 रुपये शेकडा मेथी. 1910 रुपये शेकडा. 1400 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1400 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 1400 रुपये शेकडा. 1500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 1500 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे. शेपू 1500 रुपये शेकडा, 1500. माऊली, कोणती व्हेरायटी कोथिंबीर दादा ही? चायना आहे का कोणती?
China, China, China.
किती जुडे आणले आज?
1000.
काय भाव दिला आज कोथिंबीरला आपल्या?
1350 काय 1200.
1200, 1300, 1350 रुपये शेकडा चायना कोथिंबीर.
फोटो आला पाहिजे.
हो दादा, इथे जुडी मोठी बांधली खूपच.
2 किलो. 2 किलो जुडा.
1350 रुपये शेकडा. माऊली, गाव कोणतं आपलं?
खडक त्याला.
तालुका दिंडोरी. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
ओके, चला.
शूटिंग काढून द्या सामान.
1655 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी कोथिंबीर 1655 रुपये शेकडा, 1655. 2000 रुपये शेकडा. 2000 गेली गावठी कोथिंबीर. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2000 रुपये शेकडा.
अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, गावठी कोथिंबीर 2600 रुपये शेकडा, 2600 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर, 2600 रुपये शेकडा.